शकतो इराणकडून कतारच्या दोहामधील अमेरिकन बेसवर हल्ला करण्यात आला आहे. एक प्रकारे इराणनं आता अमेरिकेला चेथावलेला आहे, ओपन चॅलेंज दिलेला आहे. त्याच्यामुळे आता हे युद्ध नेमकं कुठपर्यंत जाणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. दरम्यान याविषयी विश्लेषणात्मक माहिती आपण जाणून घेऊयात आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक अनय जोगळेकर सर यांच्याकडून. जोगळेकर सर, आता इराणनं प्रति हल्ला केला आहे युएसवर, जी एक महाशक्ती आहे, महासत्ता आहे, त्यांना एक प्रकारे चॅलेंज दिलेला आहे इराणनं. त्याच्यामुळे हे युद्ध आता कुठपर्यंत जाणार हा सवाल आहे.
मला असं वाटतं इराणच्या आमे कतारमधल्या अल उदेद एअरबेस जो आहे, जो पश्चिम आशियातला अमेरिकेचा सगळ्यात मोठा एअरबेस आहे, त्याच्यावर आणि इराकमध्ये एका ठिकाणी हल्ला केलेला आहे.
हम्म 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 हा
अजून या हल्ल्यात किती नुकसान झालंय ते आपल्याला बघावं लागेल, कारण आता तरी दाखवतात की सगळीच्या सगळी क्षेपणास्त्र इराणची अमेरिकेने हवेतल्या हवेत उद्ध्वस्त केली. सहा का दहा क्षेपणास्त्र साधारणतः इराणनी सोडली होती.
हम्म हम्म हम्म
आणि जर या तळाचं किंवा कतारमधल्या मालमत्तेचं नुकसान झालं तर मग याच्यात अमेरिकेला प्रत्युत्तर द्यावं लागेल आणि मग कदाचित हे या युद्धाचा विस्तार होऊ शकेल. आणि त्यामुळे पुढचे काही तास अजून महत्वाचे आहेत.
हम्म
जर कतारचं काहीच नुकसान झालं नाही तर मग इराणला ठरवावं लागेल की आपल्याला आणखीन दुसरीकडे कुठे हल्ला करायचा आहे का आपल्याला आपला हल्ला यशस्वी झाला म्हणून याच्यावर समाधान मानायचं आहे. पण आजची रात्र ही अतिशय महत्वाची असणार आहे.
हम्म हम्म बरोबर आहे जोगळेकर सर, पण इराण शांत बसणाऱ्यातला नाहीये हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. इनफॅक्ट त्यांचे नेते खेमेनेई सुद्धा याविषयी वारंवार बोलताना दिसत आहेत. आधी ही धमकी दिलेली होती ट्रम्प यांनी, त्याच्यानंतर प्रतिधमकी दिलेली होती खेमेनेईंनी. मग अशामध्ये आता इराण पुढचं पाऊल काय टाकू शकतं, काय करू शकतं?
मला असं वाटतं इराण एक महान संस्कृती आहे, पण एक देश म्हणून गेली पंचेचाळीस वर्ष त्याच्यावर अमेरिका आणि पाश्चिमात्य देशांचे निर्बंध आहेत आणि त्यामुळे इराणची लष्करी सत्ता ही खूप मर्यादित आहे.
हम्म हम्म
त्यांच्याकडे दीर्घ पल्ल्याची क्षेपणास्त्र आणि ड्रोन्स याच्या पलीकडे हल्ला करण्यासारखं काहीही नाहीये आणि त्यामुळे इराण किती काळ हे युद्ध करू शकेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका आहे.
हम्म
एक मात्र खरं आहे की जर इराणनी गनिमी काव्यांनी किंवा या भागातल्या तेलाच्या रिफायनरी असतील किंवा होर्मुझची सामुद्रधुनी, स्ट्रेट ऑफ होर्मुझ म्हणतात, तिथे काही केलं तर हे युद्ध आणखीन विस्तारू शकतं.
हम्म
पण असं जर इराणनी केलं तर त्याची जबरदस्त किंमत त्याला चुकवावी लागेल आणि त्यामुळे इराणलाही अशा प्रकारची कोणतीही कृती करायच्या आधी शंभर वेळा विचार करून, कारण असं जर केलं तर जगाला त्याचे हाल सहन करावे लागतील, पण याच्यामध्ये इराण उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यामुळे इराणला हा विचार करून जी काही कृती करायची ती करावी लागेल.
हम्म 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 हम्म
मला असं वाटतं की पुढच्या अठ्ठेचाळीस तासात हे चित्र अधिक स्पष्ट होईल.
हम्म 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 जोगळेकर सर, आणखी एक प्रश्न उपस्थित होतोय. ज्या पद्धतीनं इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये युद्ध सुरू होतं त्याच्यामध्ये उडी घेतली अमेरिकेनं. आता मग जेव्हा अमेरिका सुद्धा याच्यामध्ये उतरलेली आहे तेव्हा इराणकडून हे हल्ले केले जात आहेत अमेरिके अमेरिकेवर किंवा अमेरिकेच्या या लष्करी तळांवर, मग इराणला कोणाची साथ मिळण्याची शक्यता आहे का या परिस्थितीमध्ये?
मला वाटत नाही. आता इराणचे परराष्ट्र मंत्री मॉस्कोमध्ये आहेत आणि त्यांची व्लादिमीर पुतीन यांच्याबरोबर आणि रशियाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर बैठक झाली.
बऱ्याच बातम्या आल्या की इतर देश इराणला अण्वस्त्र देऊ शकतात, पण मला असं वाटत नाही की अण्वस्त्र कोणी कोणाला असं सहज देऊ शकेल.
हम्म.
दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आत्ताच्या घडीला इराणचं सांत्वन करणारे की तुमच्या विरुद्ध जे झालं ते चुकीचं झालं, अमेरिकेने असं करायला नको हे सांगणारे बरेच देश आहेत, पण प्रत्यक्ष मदत करणारे देश इराणला मला नाही वाटत आत्ता कोणी स्वतःहून पुढे येऊन इराणला शस्त्रास्त्रांची मदत करेल.
हम्म, हम्म.
हे युद्ध थांबवण्यासाठी नक्कीच चीन असेल, रशिया असेल, भारतही प्रयत्न करतोय, अशा प्रकारचे प्रयत्न होतील, पण आत्ता दुर्दैवाने इराण हा एक एकटा पडलेला आहे.
हम्म, हम्म. सर, जोगळेकर सर, आणखी एक प्रश्न उपस्थित होतोय की जर अमेरिकेचं नुकसान झालेलं असेल इराणच्या या हल्ल्यामध्ये तर अमेरिकड अमेरिकेकडून सुद्धा जोरदार प्रतिहल्ला केला जाऊ शकतो इराणवर. त्याच्यामुळे अमेरिकेवर हल्ला करणं म्हणजे एक आत्मघातकी निर्णय आहे असं म्हणता येईल का इराणसाठी?
आता अमेरिकेचं किती नुकसान होतंय, कारण अमेरिकेने या सगळ्याची तयारी केली होती.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्याला आठवत असेल गेल्याच आठवड्यात अमेरिकेने इराकमधल्या आणि इतर ठिकाणच्या आपले जे एअर बेसेस आहेत, अमेरिकेचे सगळीकडे एअर बेसेस आहेत, बहारीनमध्ये आहे, कुवेतमध्ये आहे, सौदीमध्ये आहे, आणि त्यामुळे तिथल्या ज्या जे अधिकाऱ्यांची कुटुंब आणि त्यांचे इतर जे लोक आहेत त्यांना जर गरज नसेल तर त्यांना अमेरिकेत परत यायला त्यांनी सुचवलं होतं. आणि त्यामुळे लष्करी तळांवर, कतारमधला हा जो लष्करी तळ आहे तिथे अमेरिकेचे दहा हजार सैनिक आणि एकूण सगळे कर्मचारी आहेत, तर त्याचं किती नुकसान होतं, किती लोक मरतात, त्याच्यावर अमेरिकेची भूमिका अवलंबून आहे. पण मला असं वाटतं की समजा याच्यामध्ये अमेरिकेचं केवळ मालमत्तेचं नुकसान झालं, कोणी सैनिक मारले गेले नाहीत, तर अमेरिका पुन्हा एकदा इराणला वाटाघाटींसाठी एक संधी देऊ शकते आणि इराणही कदाचित की आमचा हल्ला यशस्वी झाला म्हणून ती स्वीकारू शकतात, काही सांगता येत नाही.
हम्म, हम्म.
पण या हल्ल्यात किती नुकसान होतं आणि त्याच्यात अमेरिकेचे सैनिक मारले जातात का, त्याच्यावर हे सगळं अवलंबून आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. पण जोगळेकर सर, सध्या ज्या पद्धतीनं हल्ले प्रतिहल्ले सुरू आहेत त्याचा जगावर काय परिणाम होतोय, कसा परिणाम होतोय?
मला असं वाटतं की ही सगळी शक्यता वर्तवली जाते की या सगळ्यामुळे स्ट्रेट ऑफ होर्मुझ झालं, बंद झालं तर तेलाचे भाव दीडशे डॉलर वगैरे होतील आणि आखातामध्ये भारताचे एक कोटी लोक वेगवेगळ्या देशांमध्ये काम करतात, त्यांचं काय होईल.
हम्म, हम्म. हम्म.
तर मला असं वाटतं हे थोडीशी एक्स्ट्रीम शक्यता आहे. हे खरं आहे की हा धोका निश्चितच त्याचं सावट डोक्यावर आहे, परंतु एक एक पाऊल, कुठलं युद्ध जेव्हा वाढतं तेव्हा ते एस्कलेट एका रात्रीत एकदम होत नाही.
हम्म.
भारत पाकिस्तान यांच्यातही जो संघर्ष झाला तो एक एक पायरी ओलांडत पुढे पुढे गेला, तर त्यामुळे आत्ता तरी अशी परिस्थिती नाही की एकदम टोकाची परिस्थिती येईल.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
इराणचं वैशिष्ट्य म्हणजे इराण जरी एक इस्लामिक राजवट आणि एका प्रकारे एक मूलतत्ववादी देश असला तरी दुसरीकडे तो अतिशय रॅशनल असा देश आहे.
हम्म.
इराणच्या लोकांना बाजारी असं ओळखलं जातं, वाटाघाटी करण्यात ते अतिशय कुशल असतात आणि त्यामुळे मला असं वाटतं की इराण शेवटी सारासार विचार करून निर्णय घेईल.
हम्म.
जरी तो अशी चित्र निर्माण करत असेल की आम्ही खूप नुकसान करू, पण इराणकडनं एक एक पायरी हे वरती पाय पुढे टाकला जाईल, एकदम काहीतरी आता तरी कृत्य इराणकडनं केलं जाणार नाही असं मला वाटतं.
निश्चितच. मग याचा अर्थ शांततेसाठी एक वाव आहे असं म्हणता येईल, कारण जरी युएसनं हल्ला केला होता त्याच्यानंतर प्रत्युत्तर आता देऊन टाकलेलं आहे इराणनं, नुकसान झालं असो किंवा नसो, मग याच्यानंतर शांतता प्रस्थापित होईल ही आशा कितपत आहे?
जर जर आत्ता या हल्ल्यामध्ये अमेरिकेच्या तळाचं नुकसान झालं, काही अमेरिकेची शस्त्रास्त्र त्या हल्ल्यामध्ये उद्ध्वस्त झाली पण अमेरिकेचे सैनिक मारले गेले नाहीत, तर मग दोघांनाही ही संधी मिळू शकते. इराण म्हणेल की बघा, आम्हाला दाखवून द्यायचं होतं की आम्ही ही अमेरिकेच्या सैन्य तळावर हल्ला करू शकतो आणि तो आम्ही करून दाखवला आणि आमची खोडी काढू नका, आम्ही याच्यावर मोठा हल्ला करू, अशा प्रकारची एक संधी इराणलाही मिळेल. आणि दुसरीकडे अमेरिकाही म्हणू शकेल की आमचे सैनिक मारले गेले नाहीत आणि त्यामुळे एक एक म्हणजे फिटमफाट झाली, अशा प्रकारे ही शक्यता आहे जी खूप धूसर आहे पण आहे. पण जर अमेरिकेचे सैनिक याच्यामध्ये मारले गेले तर मग मात्र अमेरिकेला या युद्धात उतरावं लागेल आणि मग ते कुठे थांबेल हे सांगता येत नाही.
हम्म हम्म हम्म. पण सर, सध्या एक प्रश्न उपस्थित होतोय की एकीकडे इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये युद्ध सुरू होतं, त्याच्यात अचानक जो शांततेच्या बाता मारत होता अमेरिका, त्यांच्याकडून हा हल्ला करण्यात आला, त्यामागचं कारण काय? आणि दुसरं म्हणजे शांतता प्रस्थापित करण्यासाठी सध्या काय प्रयत्न होत आहेत?
आपण लक्षात घेतलं पाहिजे की या सगळ्याच्या मुळाशी म्हणजे अगदी इस्रायलच्याही पूर्वीपासून अमेरिका आणि इराण यांच्यातले जे संबंध आहेत, एकोणीसशे एकोणऐंशी साली जेव्हा इराणमध्ये इस्लामिक क्रांती झाली तेव्हा त्यांनी अमेरिकेच्या दूतावासाचा ताबा घेतला होता आणि साडेचारशे दिवस जवळपास अमेरिकेच्या दूतावासातल्या अधिकाऱ्यांना त्यांनी ओलीस ठेवलं होतं.
हां,
आणि त्या काळात जो अमेरिका आणि इराण यांच्यातला संघर्ष सुरू झालेला आहे तो अजून आता पंचेचाळीस वर्षांनीही आहे. म्हणजे एक आणि इराणला आम्ही अण्वस्त्र संपन्न होऊ देणार नाही हे जसं इस्रायलचं धोरण आहे तसं पहिल्यापासून अमेरिकेचं धोरण आहे. हे खरं आहे की या सगळ्याची सुरुवात इस्रायलच्या हल्ल्यातनं झाली, पण अमेरिकेला त्याच्यातनं एक चांगली संधी दिसली की इराणला अण्वस्त्र संपन्न होण्यापासून आपण रोखू शकू आणि त्या संधीचा त्यांनी फायदा घेतला. आता हे डी-एस्कलेट कसं करायचं हा एक हे आव्हान आहे, पण मला असं वाटतं त्याच्या दृष्टीने पावलं टाकली जातील आणि इराणला जर असं वाटलं की आम्ही एक इक्वलायझर केलं, आम्ही फिटमफाट करू शकलो, तर इराणही त्याच्यामध्ये कदाचित डी-एस्कलेटला तयार होईल. पण जसं म्हणलं की हे पुढचे चोवीस आणि अठ्ठेचाळीस तास एकूण हे अतिशय महत्वाचे आहेत.
मग या चोवीस अठ्ठेचाळीस तासांमध्ये नेमकं काय होऊ शकतं? आणि दुसरं म्हणजे ज्या पद्धतीनं इराणकडून एक जी धुनी आहे जिथून इंधनाची वाहतूक होते ती बंद करण्याचा इशारा देण्यात आला होता, निर्णय घेतला होता, पण त्याची काही अंमलबजावणी करताना दिसत नाहीये इराण. त्यासाठी कुठेतरी त्यांचा जो मित्र आहे चीन, त्यांच्या हितासाठी इराण थांबलेला आहे असं म्हणता येईल का?
नाही, मगाशी मी ऐकलं आणि त्यांचा आदर राखून मी सांगू इच्छितो की जर स्ट्रेट ऑफ होर्मुझ जर बंद झाली तर भारताचंही खूप नुकसान होणार आहे.
हम्म. हां.
ठीक आहे, काही दिवस भारताचा तेल साठा आहे, पण आंतरराष्ट्रीय बाजारात तेलाचे भाव समजा दीडशे डॉलर झाले तर त्याचा फटका भारतालाही खूप मोठ्या प्रमाणावर बसणार आहे.
हं. हां.
चीन एवढा नाही पण भारतालाही हा फटका बसणार आहे. पण तो फटका इराणलाही बसणार आहे, कारण इराणमध्ये जरी जगातले तिसरे सगळ्यात जास्त तेलसाठे असले तरी इराण स्वतः पेट्रोल फारसं बनवू शकत नाही, कारण त्यांच्यावरच्या निर्बंधांमुळे त्यांच्याकडे रिफायनरी नाही आहे.
हां. हं.
त्यामुळे इराणमध्ये जे पेट्रोल आणि डिझेल वापरलं जातं ते शेवटी भारतात आणि अन्य देशांमध्ये प्रक्रिया केलेलं वापरलं जातं आणि इराणची सगळी अर्थव्यवस्था तेलावर अवलंबून आहे आणि त्यामुळे इराणचं तेलही याच भागातनं जात असल्यामुळे म्हणजे इराणनी जर हे पाऊल उचललं तर ते आत्मघाती म्हणजे एक म्हणजे मीही शिल्लक राहणार नाही आणि तुम्हीही शिल्लक राहणार नाही अशा प्रकारचं ते असेल.
हं. हां.
इराणची जर तेवढी तयारी असेल याच्यात स्वतः नष्ट व्हायची, स्वतः याच्यामध्ये बेचिराख व्हायची, तरच ही गोष्ट होऊ शकेल.
हं, हं, हं. हं.
अशा प्रकारच्या धमक्या अनेकदा दिल्या जातात, पण प्रत्यक्षात तसं करणं, कारण हा जो पट्टा आहे तो पस्तीस किलोमीटरचा आहे आणि या पस्तीस किलोमीटरच्या पट्ट्यात जर समजा इराणनी स्वतःचाच ऑइल टँकर पेटवून दिला किंवा तिथे आपल्याच ऑइल टँकरमधनं तेल सांडलं तर ही सामुद्रधुनी काही दिवसांसाठी, काही आठवड्यांसाठी बंद होऊ शकेल आणि त्याचे मग संपूर्ण जगावर गंभीर परिणाम होतील.
हं. हां. हां. हां.
मला असं वाटतं भारताची एवढी परिस्थिती आहे की निदान काही दिवस
हं. हं, हं, हं.
या प्रकारचं संकट भारत पचवू शकेल, पण आंतरराष्ट्रीय स्तरावर होणारी महागाई, अनिश्चितता आणि या सगळ्या भागात एक कोटी भारतीय काम करत असल्यामुळे त्यांच्या रोजगारावर होणारा परिणाम, हे सगळे शक्यता आहेत, त्या आपल्याला बघाव्या लागतील.
हं, हं, हं. हां, हां.
त्यामुळे पहिल्या चोवीस तासात अमेरिकेचे आजच्या हल्ल्यामध्ये किती सैनिक मरतात त्याच्यावर अवलंबून आहे आणि पुढच्या चोवीस तासात अमेरिका त्याच्याबद्दल कोणती पावलं उचलते हे अधिक स्पष्ट होईल, त्याच्यावर या युद्धाचं भवितव्य अवलंबून आहे असं मला वाटतं.
हं, हं, हं. बरोबर आहे. जोगळेकर सर, धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. त्यामुळे आता पुढे नेमकं काय होणार आणि इराणनं जो हल्ला केला आहे त्याच्यामध्ये अमेरिकेचं किती नुकसान झालंय, त्यानंतर अमेरिकेची पुढची दिशा नेमकी काय असेल याकडे जगाचं लक्ष आहे.